नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला एकदम वेगळ्या तऱ्हेची पालकची भाजी कशी तयार करतात ते दाखवणार आहे. पालकची भाजी म्हटल्यानंतर लहान मुलंच काय पण मोठी माणसं पण खायला कंटाळतात. तर आज एकदम वेगळ्या पद्धतीची पालकची भाजी करणार आहे. एक जुडी पालकची भाजी घेऊन ती स्वच्छ निवडून आणि स्वच्छ पाण्यात धुवून 5 मिनिटं पाण्यामध्ये ठेवून दिली की जेणेकरून त्या भाजीला जे काही मातीचे कण असतील ते पाण्याच्या तळाशी बसतील. आणि नंतर ती एका स्वच्छ टोपलीत निथळायला ठेवली मी. आणि आता ही निथळून ठेवलेली भाजी मी बारीक चिरून घेणार आहे. ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. ह्या भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये 15 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, 4 हिरव्या कमी तिखट मिरच्या आहेत, थोड्या कलिंगडाच्या बिया आणि 4 ते 5 काजूगर घेतलेले आहेत, 2 मीडियम साईज कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि 3 मीडियम साईज टोमॅटो बिया काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पालक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते आणि व्यवस्थितरित्या मीठ लावून झाकून ठेवते. पालकच्या मुटक्यांमध्ये घालण्यासाठी मी 1 चमचा धण्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे निवडून स्वच्छ. मगाशच्या साहित्यामध्ये मी आलं घ्यायला विसरलेली होती, तर आता मी ही लसूण आहे ती 2 तुकडे करून घेतले, मिरच्यांचे 2-3 तुकडे केले आणि आलं आहे 1 इंच आलं घेतलेलं आहे स्वच्छ करून आणि बारीक तुकडे करून. गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी लसूण, आलं आणि मिरच्या घालते. 2 मिनिटं आलं, लसूण आणि मिरची छानपैकी परतून घेतलेली आहे तेलावर. तर आता ह्याच्यामध्ये मी कांदा आहे तो घालते आणि हा सोनेरी गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घेते. कांदा सोनेरी कलरचा झालेला आहे, तर आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो आहे ते घालते.
आणि आता टोमॅटो शिजेपर्यंत मी ते परतून घेते. टोमॅटो, कांदा वगैरे सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी काजूगर आणि कलिंगडाच्या बिया आहेत त्या ह्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थितरित्या परतून गॅस बंद करते. हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मी ते वाटून घेणार आहे. एक बटाटा किसणीवर किसून घेते. बटाटा किसून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये हा पालक आहे तो मी ह्याच्यामध्ये घालते. हे पालकाचं पाणी आहे ते पण ह्याच्यामध्ये घालते. आणि आता ह्यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, पण ह्याला जेवढं लागेल तेवढंच मी बेसन घालणार आहे. पालक आणि बटाटा मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे मसाले आहेत ते घालून घेते. यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस आहे तो घालून घेते. पालक, बटाटा आणि मसाले सगळं एकत्र करून घेते. बेसन आहे ते घालते. यामध्ये मी थोडंसं तेल आहे ते घालते आणि ह्याचे मुटके करून घेते. पालकचे मुटके बनवण्या अगोदर ह्याची चव घ्यावी, कमी जास्त मीठ असेल तर बघावं. आता ह्या साहित्याचे छोटे गोळे तयार करून इथे मी ठेवत आहे. अशा प्रकारे पालक आणि इतर साहित्याचे मी गोळे करून घेतलेले आहे. थंड झालेलं साहित्य मी हे वाटून घेते. वाफेवर शिजवण्यासाठी ठेवलेले होते गोळे ते मी आता काढून घेते, थंड करण्यासाठी ठेवून देते. ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे बारीक करून. भाजीमध्ये घालण्यासाठी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी तमालपत्र, काळी मिरी, चक्रफूल. कढईमध्ये गरम तेलामध्ये सर्व खडे मसाले मी फोडणीसाठी घातलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये मी हे सुके मसाले आहेत तेही घालते आणि हे सुके मसाले तेलामध्ये परतून घेते. कस्तुरी मेथी आहे तीही ह्याच्यामध्ये घालते आणि जे वाटण तयार केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालते. ग्रेव्हीमध्ये वाटण घालून व्यवस्थितरित्या परतून घेते आणि आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. ग्रेव्हीमध्ये पालकचे गोळे ठेवलेले आहेत. तर आता झाकण लावून थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून देते. आता मी कढईवरील झाकण काढत आहे. पालकच्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे ती घालते. गॅस बंद. अशा प्रकारे पालकच्या गोळ्यांची भाजी तयार झालेली आहे. आपणही एकदाही करून पहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्सही करावं. धन्यवाद.